तर ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया ग्रामीण भागातल्या महत्त्वाच्या घडामोडी. पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज शिर्डीतील साईबाबांचं दर्शन घेतलं. मंदिर उघडल्यानंतर दर्शन घेणारे ते पहिले कॅबिनेट मंत्री ठरले. रेशीम कोषाचं अनुदान न मिळाल्यामुळे अंबड तालुक्याच्या वडीगोद्रीतील एका शेतकऱ्यानं दोन एकर तुतीचं पीक जेसीबीनं उपटून फेकलंय. दोन वर्षात शासनाकडून एकही रुपयाचं अनुदान न मिळाल्यामुळे या शेतकऱ्यानं हा टोकाचा निर्णय घेतला. पालघर जिल्ह्यातील गडचिंचलेत हत्याकांडामध्ये मारलेल्या साधूंच्या नावानं दिवा लावण्यासाठी जमलेल्या भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. राम कदम यांना पोलिसांनी पालघरमध्ये येण्यास मज्जाव घातल्यानंतर भाजप कार्यकर्ते जमा झाले होते. औंढा नागनाथ नगरपंचायतमधील घंटागाडी चालकांचे पाच महिन्यांपासूनचं वेतन मिळालेलं नाहीये. त्याविरोधात कामगार आणि घंटागाडी चालकांनी काळ्या पट्ट्या बांधून आंदोलन केलंय. सांगली जिल्ह्यातील मासळवाडीत मंदिरात चप्पल घालून गेल्याच्या कारणावरून दोन गटात झालेल्या मारामारीमध्ये बारा जणांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. यात गोपीचंद पडळकरांचे भाऊ ब्रह्मानंद पडळकरांचाही समावेश आहे. दरम्यान ब्रह्मदेव पडळकरांनी या घटनेशी आपला संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. दिवाळी सणाच्या खरेदीसाठी बाजारपेठेत आलेल्या नागरिकांचे मोबाईल लंपास करणारी टोळी बार्शी पोलिसांनी गजाआड केली. त्यांच्याकडून सात मोबाईल आणि एक चारचाकी वाहन असा एकूण सहा लाख पन्नास हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीत बेकायदेशीर चार तलवारी बाळगणाऱ्या युवकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. यातील चार आरोपींपैकी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे, तर एक जण फरार आहे. कोल्हापूर इचलकरंजी रोडवरील रुई फाटा इथं एका ऑल्टो कारनं उभ्या असलेल्या टेम्पोला मागून धडक दिली. यात गाडीतील काही महिला जखमी झाल्या असून त्यांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आलंय. जळगाव शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग सहा वरून भुसावळकडे जाणाऱ्या कारनं अचानक पेट घेतला. कार सिग्नलवर उभी असताना पेट घेतल्यामुळे सर्वत्र भीतीचं वातावरण पाहायला मिळालं. सुदैवानं आगीतून चारही तरुण सुखरूप बचावले आहेत. दिवाळी पाडवानिमित्त गवळी समाजाची म्हशी पळवण्याची अनेक वर्षांची अनोखी परंपरा आहे. आमदार लक्ष्मण पवार यांच्या हस्ते म्हैस पळवणाऱ्या मालकांचे सत्कार करून हा अनोखा उत्सव पार पाडण्यात आला आहे. वाशिम जिल्ह्याच्या माहुलीतील पक्षीप्रेमी आणि पर्यावरणप्रेमी तरुणांनी पक्षी सप्ताह साजरा केला. दिवाळीत फटाके न फोडता भयमुक्त पक्ष्यांसाठी टाकाऊ वस्तूंपासून जागोजागी घरटं, कृत्रिम पाणवठे तयार केले आहेत. त्यामुळे परिसरात शेकडो चिमण्यांसह वेगवेगळे पक्षीही दिसून येत आहेत. नांदूर मध्यमेश्वर मधील पक्षी अभयारण्यामध्ये पक्षी निरीक्षणासाठी ते आता खुलं करावं अशी मागणी पक्षीप्रेमींकडून जोर धरू लागलेली आहे.